नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जीवती तालुक्यातील लांबोरी येथे भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. भव्य शेतकरी मेळावा दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला अंबुजा फाउंडेशन उत्तम कापूस लोकेशन जिवती येथील लांबोरी येथे भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. त्यात शेतकरी बंधू भगिनींना खालील विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथी माननीय Kanchan Pande sir, P A Thanedar Jivati police station, माननीय श्रीकांत कुंभारे सर विभागीय प्रमुख ए एफ, माननीय लक्ष्मीनारायण दोडके गटविकास अधिकारी पंचायत समिती जिवती, माननीय ढाकणे सर कृषी विभाग जिवती, माननीय मोतीराम सिडाम सरपंच ग्रामपंचायत लांबोरी, माननीय कमलाकर जाधव उपसरपंच ग्रामपंचायत लांबोरी, माननीय मायाबाई सदाशिव राजपंगे पोस्ट, माननीय पूजू पाटील कोडापे तंटामुक्ती अध्यक्ष, माननीय चिनू पाटील कोडापे गाव पाटील, माननीय बापूराव कोडापे गाव पाटील, माननीय ढाकणे सर उमेद प्रकल्प प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय सुभाष बोबडे सर. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने व मान्यवरांच्या स्वागताने झाली. लांबोरी येथील शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी आदिम कोलाम संस्कृतीचा वारसा जपत ढेमसा नृत्याने मान्यवरांचे स्वागत केले. जिवती येथील प्रक्षेप अधिकारी यांनी सुंदर असे स्वागत गीत सादर करून मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय प्रशांत मोरे सर यांनी केले. मार्गदर्शन Subhash Bobde sir, Dodke sir, Shrikant Kumbhare sir, Dhakane sir, Pande sir यांनी केले. जैवविविधतेचे महत्त्व, वनविभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजना, कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजना, आत्मांतर्गत येणारे उपक्रम, पी एम एफ ई मार्फत राबवल्या जाणाऱ्या योजना, एफ पी ओच्या माध्यमातून गटशेतीकरण, सेंद्रिय शेती, महाडीबीटी, जैविक कीटकनाशके यांचा वापर, शेतकऱ्यांनी नवीन योजनांचा लाभ घेऊन शेतीला शाश्वत बनवणे, शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करणे, ठिबक सिंचनमुळे होणारे फायदे व महत्त्व, ठिबकमुळे होणारी पाण्याची बचत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांबोरी व भुरी सोयापूर कोदेपूर येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी सुंदर असे नृत्य सादर केले. प्रक्षेप अधिकारी यांनी विविध शेतीविषयक मॉडेल्सचे प्रदर्शन केले. बचत गटातील महिलांचे विविध शेतीविषयक स्टॉल लावण्यात आले. अंबुजा फाउंडेशन उत्तम कापूस लोकेशन जिवती अंतर्गत उत्तम कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांचा शॉल, श्रीफळ व शिल्ड देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमाकांत जंगापल्ले यांनी केले, तसेच आभार प्रदर्शन कमलाकर जाधव यांनी केले. उपस्थित माननीय location incharge Mahesh Upre sir Jivati, माननीय पी यू व्यवस्थापक Prabodh Panghate sir. Surya news twenty four मराठीकरिता प्रतिनिधी कृष्णा चव्हाण, जिवती, चंद्रपूर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.